ठंडे ठंडे पानी से नहाना चाहिए, ठंडे ठंडे पानी से नहाना चाहिए.
आज मुंबई इंडियन आणि चेन्नई सुपर किंगची मॅच आहे.
अरे चेन्नई हारणार आहे भावा.
अरे हारणार नाही बाबा, रोहित शर्मा असा मारील ना.
अरे मुंबई इंडियन्स आहे रे. ती राहू दे, हार्दिक पांड्या नाही.
हार्दिक पांड्या म्हणजे दिप्या.
हा.
दिप्या कुठे गेलाय?
अरे अंगोलीला गेला वाटते तो, अंगोलीला.
अंगोलीला गेलाय तो. काय बोलतो?
हो, चड्डी पलवायची का त्याची?
याची आज चड्डीत पडलो. जाम बोलतो ना का माझी चड्डी अशी आहे, 350 रुपये चड्डी आहे, 400 रुपये चड्डी आहे ना.
बघू त्याची 350 वाली चड्डी कशी आहे.
आज याला दाखवतोच.
बघू याची चड्डी कशी आहे. थांब जरा.
आज चड्डीत लपवायची आहे.
यार पलू आज चड्डी आपण.
चला
चला.
पळवायची म्हणजे पळवायची. आज जाऊन दे आता. ही बघ चड्डी.
चल चल बघू चल.
चला बाबा, ही बघ दिप्या ही चड्डी. याच्यावर तर मासा आहे. आज आता मासाच गायब करतो.
अरे बैला, ह्यो मासा माझा आहे. ह्यो बघ त्याचा मासा.
काय बोलतो? ह्यो मासा तुझा आहे?
ह्यो बघ, ह्यो मासा माझा आहे.
ह्यो बघू मग याच्यावर काय आहे?
ह्यो माझा आहे.
ही नक्की त्याचीच आहे का? ही काय याची 700 रुपयाची चड्डी. च्या आईला त्यांना बोलतो माझ्या चड्डी 700 रुपयाची आहे बोलतो.
अरे याच्यातला डायरेक्ट ह्यो काले दिसतो.
हिच्या आईला चड्डी पण गायब केली. आरामी पोरं आहेत, यांना चड्ड्या वाटे आल्या नाही. लोक कपाटातले दागिने चोरी करतात, हिरे चोरी करतात. यांच्या आईला यांच्या ही चड्डी चोरी करतात. 700 रुपयाची चड्डी आहे, यांच्या अवकात तरी का चड्ड्या घ्यायची.
चला या इथं बसा या.
बसा बसा. कौरे, ही चड्डी आणलं, हिचा करायचा तरी काय आता?
तो तर बोला होता 700 रुपयाला चड्डी. रविवारचा बाजार पण आहे, आज विकू झाला हिला 300 रुपये तरी भेटतील.
इकडे पुढे जरा. काय बोलतो? 300 रुपये, 300 रुपये भेटतील तुला वाटतो या वालांचे तुला 300 रुपये भेटतील? अरे 20 रुपये तरी भेटतील का इथं या वालांचं? हा. अरे
सोरा सोरा ए, सोरा सोरा ए सोरा, अरे ए सोरा, याला कश कणाला मारतो याला. जाऊ दे, चल. चल जाऊ दे.
चड्डी दुसऱ्याची इकाला बोलता ना मार घाल मी का? हा.
हे तीनशे येणार? तीनशे येणार?
300 येणार त्या इथे.
तीनशे येणार?
300 येणार आहेत.
वाटलं नव्हतं अशी पण लोक आहेत. माझी चड्डी गायब केली 700ची. इथं मला माझीच चड्डी दिसते. आता वाट लावतो यांची. बाबा, माझी चड्डी, माझी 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 चड्डी, चड्डी दे. तुमच्या बापाची आणले का चड्डी? माझी चड्डी.
याच्या मुला, याच्या मुला.
ही तुझी चड्डी आहे?
ओ
ए कवरे, याची चड्डी.
अरे दोन दोन वाला भरलेली चड्ड्या घालतो.
ही 700 रुपये चड्डी तुझी.
माझी पण्याने घेऊन दिले मला.
म्हणे नाही.
पण्याने.
तुझ्या बापा.
माझी चड्डी तुम्ही घेऊन पळाले, मला सांगितलं पण नाही. या इथं बसा, आता आपण जाऊ कुठं तरी. मी आंघोळ धुवून कपडे घालून येतो परत. माकोला मला.
ही चड्डी नको घालू तू, ही ज्यातल्या लोंबताय.
का का नाही नाही, बरोबर आहे माझी चड्डी, बरोबर आहे.
नाही नाही, तू जा तू जा
नाही,
माझी चड्डी आहे,
तू जा
तू सोडू नको,
माझी
तू जा
सोडू नको.
चड्डी आहे ती का?
तू जा, लवकर कपडे घालून जा.
चाललो. हे मग आता पुढचा प्लॅन
चा प्लॅन काय करायचा? आज रविवार पण आहे, आज बाजार असेल, आज झोपले असतील सगळी, बाजार करायला गेले असतील.
मग हा
मग आज आपण कोंबड्या मारायचे का?
एक काम करू, पक्क्याच्या कोंबड्या मारू.
नाही, ती कालीबाईच्या पण आहेत.
का ये पण मी शाकाहारी खातो मग मला
चालेल, कालीच्या कालीच्या पक्क्याच्या पक्क्याच्या कंची पण एक मारू.
मग याच्या आधी आपण पनीर आणू, पनीर चालू याच्या आधी काहीतरी बघू.
पनीर आणू. याला काहीतरी बघू आपण.
पनीर उकडून दिला तरी चालेल.
चालेल चालेल.
हो हो चला, हा चल
मग मी तुम्हाला कोंबडी मारायला मदत करीन.
हा चालेल चालेल.
मग माझ्याकडे बॅचकी मी जेवून येऊ का?
चल चल, हा तू घेऊन ये, तू घेऊन ये, आपण चला पुढे जाऊ,
बॅचकी? हा
हा
नाही नाही, काम करू, बॅचकी नाही समजल, दगडी खाली मारू आपण, दगडी खाली.
आपण प्लॅनिंग करू.
अरे तुम्ही कला टेन्शन घेता कवडे.
याला येरा आलाय रे तू, दगडी आली मरतील का त्या?
अरे
त्यांच्यासाठी जाला लागेल, जाला मच्छर आणि गावसाला लागेल.
आपल्याकडं टेन्शन नाही. आपण आहे ना, हे बघ, मी भले मटन मच्छी खात नाही पण डोका आहे डोका. बाबा बघत राहतील तुम्ही, मी पकडून देतो.
आई तू शाकाहारी आहे, डोका बघायचा कोंबडी मारायचा आमचा शातीर आहे.
चला. हा हा चला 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 मग चला.
चला
कोंबडी थांब थांब थांब, आपण प्लॅन करू, प्लॅन करू. निखिल तू तिकडून, तू तिकडून ना, बाकीची दोन माझ्या मागून, बाकीची दोन माझ्या मागून या.
चला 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 चला
चला चला निखिल चल, बरोबर इकडून गपचूप जाऊ.
कवडे कवडे पण निखिल निखिल पकड, निखिल पकड,
घे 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 तिकडून घे, तिकडून घे,
माझ्या हो,
निखिल निखिल निखिल
घे
माझ्या हो.
निखिल पकड, निखिल पकड, निखिल पकड, निखिल निखिल पकड, निखिल
घे घे तिकडून घे, घे तिकडून घे, घे तिकडून घे, घे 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 तिकडून घे, घे कबड्डी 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 कबड्डी.
पकड.
लोकांची कोंबडी आहे, लोकांची लोका बोलतील.
ही पला पला, ही पला, इकडे इकडे पला. आता एक कोंबडी पकडली आपण, तिला ठेवले आपण डालून.
हा घालून ठेवले.
हा तर एक कोंबडीमध्ये आपला 5 जणांचा का होणार नाही.
ओ बाबा मला का धरतो तुम्ही चौघ?
हा सॉरी सॉरी, चौघ.
मी 1 किलो खाईन.
यो 1 किलो घाल, ती अर्धा किलोची आहे.
हे मग अजून एक लागल गावातल्या.
दुसरी पकडू आपण. दुसरी पकडायची, दुसरी
चला चला दुसरी पकडू, पण
एक काम
पकडायला लागेल.
तुम्ही आड्या ओरडा करू नका.
करू, बिजा आपण ना गावात पकडू.
चला चला
अरे यो यो योच अड्डा घालतो, योच अड्डा घालतो, यो अड्डा घालतो, यो
आड्या का घालता? याला पण मागे जा,
चला चला
अड्डा घालता तुम्ही.
आड्या ओरडा नका ना घालू.
चला चला.
चला मागे या. तुम्हाला समजत नाही का आपण चोरी करायला चाललोय?
अरे बाबा तू चल ना.
पहिल्या ह्याच्यामध्ये आपली गेम सक्सेस झाली, आता दुसरी प्लॅनिंग. चला चला.
बहुत बेकार ना.
युप युप कोंबडा इथं पकड याला, पकड मला, मला मी उडी मारतो डाय. पकड पकड. नवीन शिकारी, नवीन कोंबडा.
तीन तीन आहे, तीन तीन.
एक सोडून तीन आहेत आज यांचा.
तीन तीन.
इकडे कोंबडा दाखव, कोंबड्या दाखव, कोंबड्या दाखव. बाबा बाबा बाबा, कळतं नाही, एखादी तरी पकडा पकडा, दाखव, पकडा, ये पकडा. मला नाही येत, मला नाही येत. याला काही जमतंय का? एवढ्या एवढ्या कोंबड्या असून पकडता येत नाही तुम्हाला.
बाईला हे बाईला नुसता एक जवळची कोंबडी नाही जात आहेत.
अड्डा वड्डा करता, एवढ्या जवळच्या कोंबड्या नाही धरतायत तुम्हाला.
अरे इथल्या तवरच्या दोन गेल्या उरल्या. अरे यो बाईला आहे, जवळच्या गेलाय ना.
आणि तुम्हाला काय, तुम्ही काय कामाची नाहीत.
चल दुसरी गोष्ट झाला.
कसा भेटल प्लॅन फ्लॉप करता तुम्ही.
ना आता प्लॅन करू, एक प्लॅन करू.
एक प्लॅन डिस्कस डिस्कस या इकडं.
काय सांगतो ऐका, आता आहे ना अड्डावड्डा झालाय गावामध्ये आपला, जरा सावधानी.
हा हा,
हा, समजला नाही पाहिजे.
लोकांना समजला नाही पाहिजे आपण कोंबड्या चोरीत
हा, आता एवढ्या पाच सहा भेटल्या होत्या ना, या जास्त लांब जाणार नाही.
नाही जाणार.
या गल्लीत नाही तर या गल्लीत जातील.
ते इथेच आहेत.
गल्लीतून काम काढू.
हा, दोघं जण तिकडून या, दोघं जण इकडून जा.
चालेल चाल, मला कोंबडी पकडता येते, मस्त पकडतो मी 100%.
हा, 100%, 100%.
वादा है वादा, चाहेंगे
चला.
चला.
तुमको जीवन से ज्यादा, वादा वादा. इथे तुम्ही सगळे बाजूला, मी पकडतो. तिकडे गेली, हा तिकडे गेली, तिकडे गेली, पकडा.
अरे अरे, याच्यात टेंगा घालच्या गेली.
अशी गेली, अशी.
तू तर तुला तर तू बोलला होता मला एक नंबर कोंबड्या पकडता येतात.
अरे, याच्यात टेंगा घालची गेली.
मला नाही येत तुला. या या. कोंबड्या चोरी केल्या, कोंबड्या चोरी केल्या लोकांच्या. आता वाटा नका करू, आपली गेम झाली सक्सेस. ये घे, हिप हिप. कोंबडी उडूशील, कोंबडी उडूशील. ये परत परत हिप हिप. आटा वाटा नका करू. आता आपण यांना कापून खाऊ, कापून. मी खाणार नाही, मला पनीर आणतील हा? ये नको बाबा. ये बाबा. आता आपल्याला जाम कोंबड्या भेटल्यात. आता तुम्ही भुजिंग करा न मला मस्त पनीर आणा बाबानो. बस पनीर पनीर पनीर.
काय पाहिजे? काय पाहिजे? काय पाहिजे?
ये बाबा बाबा बाबा, ये. घरी जाऊन आईला सांगता पनीर नाही मला म्हणून. घरी जाऊन आईला पनीर पनीर पाहिजे त्याला आला आमच्यामध्ये पनीर मागायला हलकट.
दीदी आपली या.
चला आपले मध्ये हो.
चला चला चला.
तर मित्रांनो, व्हिडिओ आपली मनोरंजनासाठी होती. तर आपली तुम्हाला व्हिडिओ आवडली असेल तर असाच आपल्याला प्रेम द्या. न जर काही चुकीचा वाटला असेल तर सगळ्या आमच्या ग्रुपकडून मनापासून सॉरी. आपली व्हिडिओ आवडली असेल तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. कोणाचा पण मन दुखवासाठी ही व्हिडिओ नव्हती, ही व्हिडिओ मनोरंजनासाठी होती. तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, खूप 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 शेअर करा ना, अखंड महाराष्ट्रात पाठवा. समजला पाहिजे Dipesh warke फॅन टीमची व्हिडिओ कशी होती. तर आपल्या चॅनलला लाईक करा, Dipesh warke vlog या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. चलो गाई, चला.
चलो.